मित्रांनो, हळद रुजली कुंकू हसलं या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये आपल्याला पुढं असं पाहायला मिळणार आहे की कृष्णी तिच्या शेतामध्ये आलेली असते आणि रात्रीचा वेळ असतो आणि दुष्यंतही त्याच्या आईच्या विरोधामध्ये जो कोणी तिथे ते कारस्थान केलेलं असतं त्याच्या विरोधात पुरावा शोधण्यासाठी म्हणून तिथे आलेला असतो आणि त्या दोघांची धडक होते. त्यावर ती म्हणते, माझं शेत तर तुम्ही जाळून खाक केलेलंच आहे आणि आता रात्रीचं चोरासारखं कशापायी माझ्या शेतात घुसलेले आहात, आता काय तुम्हाला तुमचा माझ्या घरावर डोळा आहे की काय असं त्याला विचारत असते. त्यावर तो दुष्यंत म्हणतो, माझ्याशी जे बोलायचं आहे ते दुरूनच बोलायचं, इकडे जवळ येण्याची काही तुम्हाला गरज नाहीये. तुम्ही इथे कशासाठी आलेला आहात असं कृष्णी दुष्यंतला विचारते. त्यावर दुष्यंत तिला म्हणतो, मी इथे प्रूफ सापडण्यासाठी आलेला आहे. त्यावर ती म्हणते काय, तर तो सांगतो पुरावा पुरावा, माझ्या आईच्या विरोधामध्ये पुरावा. त्यावर ती म्हणते, हा ते पुरावा ना बाळजाबाईचं कडं मी आधीच त्या पोलिसामध्ये दिलेलं आहे, तिकडं जाऊन ते घ्या. त्यावर तो म्हणतो, मी माझ्याच आईच्या विरोधात तू पोलिसांकडे दिलेला पुरावा कशाला बघायला जाऊ आणि तू मला सांगू नको मी काय करायचं ते, मला काय करायचं ते मी करीन, पण तू मला सांगू नकोस. मी तुला एकदा सांगितलेलं आहे माझ्या आईने काहीही केलेलं नाहीये, जे कोणी हे आणि हे तुझं शेत जाळलं आहे त्या माणसाचाच पुरावा मी इथे सापडायला आलो आहे. त्यावर ती म्हणते, आता ह्या रात्री तिथे काहीच गावणार नाही. त्यावर तो म्हणतो, आता बघ मी पण तुला ह्या रात्रीतच सापडून दाखवते की नाही ह्या अंधारात. त्यावर ती कृष्णी म्हणते, इथं आई रात्रीत लोकांचे शेत जाळून राख करते आणि पोरग त्या राखीत घुटमाळ्याला रात्रीचं शेतात आलेलं आहे. त्यावर ती म्हणते, या शेतात उभा राहून माझ्यासोबत दादागिरी करायची नाही. त्यावर तो म्हणतो, हा कसला ग तुझा ॲटिट्यूड आहे, तू नेमकं स्वतःला कोण समजतेस? त्यावर ती म्हणते, मी या शेताची मालकीण आहे आणि माझ्याच शेतात उभा राहून मला असल्या आवाजात बोललेलं चालणार नाही, इथनं गुपचूप फुटायचं. त्यावर तो म्हणतो, नाही जाणार मी इथून, काय करशील तू, काय करायचं तेच तू करून घे, मी इथनं बिलकुलही हलणार नाही. त्यावर ती म्हणते, मी अख्खा गाव गोळा करून घेईन बोंबाबोंब करून. त्यावर तो म्हणतो, हा जा, बोलव तुला कोणाचं बोलवायचं आहे ते, मी इथेच थांबलेलो आहे. आणि इकडे दुष्यंत तिच्या शेतामध्ये थांबलेला असतो आणि तिकडे जयंत बाळजाबाईजवळ येतो आणि त्यांना विचारतो, काकी साहेब तुम्हाला काही लागलं की मला सांगायचं, मी इथेच तुमच्यासाठी हाजीर आहे. त्याच्यानंतर हे त्याचं बोलणं ऐकल्यावर बाळजाबाईंना प्रचंड राग येतो आणि बाळजाबाई त्याच्या थुतरीत हाणते आणि त्याला म्हणते, हे सर्व तुझ्यामुळेच झालेलं आहे आणि काय नाक वर करून तू आम्हाला बोलतोयस, मी तुला एकदा सांगितलं होतं ना हे करू नकोस, आता इज्जतीत सांगायचं हे सगळं कोणी केलं, तुला काय वाटलं आमच्या नजरेस हे येणार नाही का काय? त्यानंतर तो भीत भीत सांगतो की काकी साहेब माफ करा, हे सर्व मीच केलं आहे, कारण मला राग आला होता त्या कृष्णीचा, तिने तुमचा सगळ्या गावासमोर अपमान केला, नाचक्की केली, तेव्हापासूनच ती पोरगी माझ्या लय डोक्यात बसली होती बघा आणि त्याच्यामुळंच मी हे सर्व केलं आणि तुमची शपथ घेऊन सांगतो, पण ते कडं कुणी तिथं तुमच्या शेतात नेऊन टाकलं ते काही मला माहीत नाही, मी तुमची शपथ घेऊन सांगत आहे. त्यावर ती म्हणते, हा तेवढा विश्वास आहे, एवढी बेमानी तर तू करणार नाहीस. आणि त्याचा कचकन कान पिळते आणि त्याला सांगते, पण मी तुला सांगितलं होतं इज्जतीत की आता इलेक्शन तोंडावर आलं आहे, त्याच्यामुळे थंडगार बर्फाची लादी डोक्यावर ठेवायची आणि तोंडात खरी खडीसाखर ठेवूनच सगळीकडं वावरायचं. आणि त्या पोरीचा प्रश्न राहिला तर मी म्हणलं होतं इलेक्शन पार पडू दे, मग आम्ही बघतोच तिचं काय करायचं ते, पण तुला जरा बी दम पडला नाही का रे?
लावलीस तू ते माहिती, पण त्या माझ्या हातातलं कडं तिच्या शेतात कुणी टाकलं आणि त्या आगीचा भडका माझ्या वाड्यात कुणी टाकला हे मात्र आम्हासनी कळायला पाहिजे, ते बी अतिप्रचंड वेगानं. आणि जर हे आम्हाला नाही कळालं तर बघ मग आम्ही काय करतो, तुला तर ठाऊकच आहे. त्यामुळं लवकर याचा शोध घ्यायचा आणि एकदा का तो माणूस गावला ना मग बघ आम्ही त्याची कशी राख रांगोळी करतो.
आणि इकडे तिथे कृष्णी थांबलेली असते आणि दुष्यंतही तिच्या शेतामध्येच असतो आणि तेवढ्यातच पाऊस यायला लागतो. त्यानंतर ती कृष्णी तिच्या त्या झोपडीमध्ये जाते आणि त्याला म्हणती, पाहुणच पाऊस चालू होत आहे त्यामुळं तुम्ही इथे थांबू शकता. आणि त्यानंतर ते दोघेही त्या कुड्यामध्ये जाऊन थांबतात.
त्या कृष्णीकडे बघून त्या दुष्यंतला त्याच्या आईने जे निश्चय केला असतो की आरोपी सापडेपर्यंत ती उपोषण करणार, अन्नालाच काय तर पाण्याच्या थेंबालाही हात लावणार नाही. हे सर्व त्याच्या आईचं बोलणं त्याला आठवत असतं आणि ती कृष्णी त्या भक्तीने दिलेली बेसन आणि भाकरी काढत असते आणि खात असते. तर ती त्यालाही विचारते, तुम्हीही खाणार का पाहुणं? त्यावर तो म्हणतो, माझी आई तिकडे जेलमध्ये उपाशी असताना तुला कसं वाटलं मी इकडे काही खाईन, आणि असंही मी ते अनहायजेनिक खाव खाणं काही खात नसतो. त्यावर ती म्हणते, हे अनहायजेनिक का काय ते तुम्ही म्हणतात तसलं काही बी नाही, हे तर बेसन आणि भाकरी आहे. त्यावर तो तिला सांगतो, मला नकोय, तुला एकदा सांगितलं ना मग कशाला मला विचारते सतरा वेळेस. त्यावर ती म्हणते, कसं आहे आमच्याकडं पद्धत आहे, आमच्यासमोर कोणी जर उभा असलं तर त्याला विचारायचं जेवता का, त्यामुळे मी आपलं विचारलं. त्यानंतर तिकडे दुष्यंतलाही भूक लागलेली असते, त्यामुळे तो वारंवार तिच्या तोंडाकडे बघत असतो आणि हे कृष्णीला माहीत असतं त्याला भूक लागली आहे, त्यामुळे ती त्याला खाण्यासाठी सारखं सारखं सांगत असते की आमचं बेसन आणि भाकरी आमच्या भक्तीच्या हातचं लयच भारी होतंय, एकदा का माणसाने खाल्लं ना की पुन्हा सारखं सारखंच खावं वाटते बघा, खाता का एकदा, असा अन्नावर राग काढत जाऊ नये. त्यावर तो म्हणतो, तुला एकदा सांगितलेलं समजत नाही का, ते धुडकं बघ किती मळालेलं आहे, असलं खात नाही मी. त्यावर ती म्हणते,
भूक लागल्यावर काही जे बी समोर येईन त्याला ते खायचं असतं, असं नावं ठेवायचे नसतात, एवढं आम्हाला माहीत आहे. त्यावर तो म्हणतो, तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का इडियट, मूर्ख मुली, मला नाही लागत एक जेवण, मला भूक नाही आहे. त्यावर ती म्हणते, अहो सकाळपासनं तुम्ही काही खाल्लं नाही, तोंड बघा केवढंसं झालेलं आहे, तुम्ही जरी नाही म्हणालात तरीही तुमच्या तोंडावरून कळतंय बरं का तुम्हाला लय भूक लागलेली आहे ते. त्यानंतर ती स्वतःच खात असते आणि म्हणत असते, पिठलं भाकरी तर लय छान झालंय.
कोणाला खायचं असेल तर खा. त्यानंतर तो तिच्या तोंडाकडे बघत असतो आणि त्यानंतर तो म्हणतो, काय सारखं माझ्याकडे बघून खा खा म्हणत आहेस, तुला एकदा सांगितलं ना मी खाणार नाही, आणि असंही मी तू माझी दुश्मन आहेस आणि मी रांगडे पाटील आहे आणि रांगडे पाटील दुश्मनाचं एक घास काय पाणीसुद्धा पित नाही, आणि पाणीच काय मी तर तुझ्या इथेही का थांबलो आहे हेही मला कळत नाही आहे. त्यानंतर पाऊस चालू असतो तरीही तो पावसामध्येच तिथनं निघून जातो आणि कृष्णी ते भाकर भाकरी आणि ते बेसन गुंडाळून तिथे ठेवून देते. आणि इकडे जेलमध्ये ती बायजा आराम करत बसलेली असते आणि तिकडनं लगेचच आदानराव येतो आणि त्यानंतर ती विचारते, ती बा बागे न बघताच तिला कळतं आदानराव आलेला आहे. त्यावर ती म्हणते, या आदानराव या, तुम्हाला तर लयच बरं वाटलं असेल आम्ही इथं आहेत म्हणल्यावर, तुम्ही तर अगदी असं पोट भरून ढेकरच दिला असेल की आम्हाला इथं बघून. त्यावर तो म्हणतो, छे ग, आता आपलं माणूस कुणी इथं असताना आम्हाला बरं कसं वाटेल, तुला तर असं त्या चिमणीसारखं पिंजऱ्यामध्ये अडकलेलं आणि आतमध्ये चिवचिव करताना जर बघायला भेटलं असतं का नाही, मग मात्र आम्हाला लयच भारी आणि असं थंडगार वाटलं असतं, पण आणखीन तसं झालं नाही आहे ना.
त्यावर
त्यावर ती म्हणते, पण काही हरकत नाही, ते बी लवकरच होईन म्हणा. पण ती म्हणते, तुला काय वाटलं आम्ही इथं बसून आहोत आणि आम्ही काही असेच इथं बसून राहणार का काय, तुम्हाला माहीत नाही असं वाटलं की काय आम्हाला, हे सगळं कोणी केलंय आम्हाला माहिती, आमचं कडं त्या कृष्णीच्या शेतामध्ये जाऊन कसं पडलं हे सगळं तुम्हीच केलेलं आहे. त्यावर तो म्हणतो, हो तुम्हीच केलेलं आहे, सोळा आणे खरं गोष्ट आहे ही, आणि मी तर हे गावच्या भल्यासाठीच केलं आहे. आता जर चुकून जरी तू इथे इलेक्शनला निवडून आलीस तर तू आत्ता मोप बोंबलशील, मी गावचं चांगलं करन, गावभर धिंडोरा पिटशील, पण एकदा का तू सत्तेत आली तर तू गावचं किती भलं करणार आहेस हे आम्हाला चांगलंच ठाऊक आहे आणि म्हणूनच आम्ही हे सर्व केलेलं आहे. त्यानंतर ती म्हणते, तुम्हाला काय वाटलं तुम्ही जर हे केलं तर आम्ही इथेच अशा बसून राहू आणि बाहेर येणार नाही काय, उद्या सकाळीच बघा आम्ही कसं बाहेर येतो आणि त्याची बातमी तुमच्या कानावर पोहोचते का नाही, तेव्हा तुम्ही उद्या छानपैकी रेडी होऊन आवरून सवरून इथं बाहेर यायचं, आम्ही आलो की आमच्या दारीचं दा गाडीचं दार उघडायला, असं त्याला सांगत असते. आणि त्यानंतर ती म्हणते, आता इथनं निघायचं काही, मी जास्त बोलण्याच्या आत तुमचं थोबाड मला बघावं वाटत नाही, पण नाईलाजाने बघावं लागतं शंभरदा. आणि त्यानंतर तो आदानराव तिथनं निघून जातो. आणि इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी त्या बायजाबाईला वाटतं की तिथे लयच गर्दी जमन, त्यांनी अन्न पाण्याचा त्याग केला आहे म्हटल्यावर सगळेजण तिला उपोषण मागं घ्या असा अट्टहास करायला गावकरी जमा होतील, पण तसं काहीही झालेलं नसतं. ज्यावेळेस ती बाहेर येते दुसऱ्या दिवशी सकाळी, तिथे अगदी चार पाच जणच जमलेले असतात. त्यावर हे पाहून तिला फार धक्का बसतो आणि ती म्हणते, हे काय आहे जयंत आणि दलपत भाऊजी, बाकी सगळे गावकरी कुठे आहेत असं रागात त्यांना विचारते. त्यावर तो जयंत सांगतो, काकी साहेब सगळे गावकरी म्हणत आहेत की तुम्ही फक्त अन्न पाणी त्याग करण्याचं नाटक करत आहात. हे ऐकताच ती त्या जयंतची कॉलर धरते आणि त्याला म्हणते, बघितलं का आता चूक कोणी केली आणि परिणाम कोणाला भोगायला लागत आहे. आम्ही इथं तुझ्यामुळं अडकलेलो आहोत. आता गावकऱ्यांना वेळ आली आहे त्यांची जागा दाखवून देण्याची. आणि त्यानंतर असं म्हणून ती जयंतची कॉलर धरते आणि त्याला हंजड हिंजड करते आणि त्यानंतर त्याला म्हणते, आता आम्ही काय सांगतो ते नीट कान उघडं ठेवून ऐकायचं. गावात जायचं चौकीवर आणि सगळ्यांना स्वतःनी केलेल्या चुकीची माफी मागायची आणि आम्ही निर्दोष आहोत हे सगळ्या गावकऱ्याला आरडू आरडू सांगायचं. आणि त्यानंतर इकडे तो जयंत दुष्यंत त्या कृष्णीकडे आलेला असतो, कारण त्यांनी तो व्हिडिओ रेकॉर्ड केलेला असतो ज्यावेळेस तो जयंत त्याच्या गुन्ह्याची कबुली करत असतो आणि तो व्हिडिओ घेऊन दुष्यंत त्या कृष्णीला दाखवण्यासाठी तिच्या घरी आलेला असतो. तिला ते माहीत नसतं, तिला वाटतं की तो जे झालं आहे त्याची माफी तिला माग म्हणण्यासाठीच आलेला आहे की काय, माझ्या आईवरची केस मागे घे आणि तिची माफी माग. त्यावरती म्हणते, मी तर कोणाचीही माफी मागणार नाही आहे. त्यावर तो म्हणतो, मी तुला म्हटलं होतं ना माफी तर तुला मागावीच लागेल, हे बघ आता तुला असं खरा गुन्हेगार दिसेन कोण आहे. त्यानंतर तिला तो व्हिडिओ दाखवतो आणि इकडे तो जयंत आलेला असतो चौफुलीवर आणि सगळ्यांना हात जोडून माफी मागतो आणि म्हणतो, आमचा त्या कृष्णीवर लईच दिवसापासूनचा राग होता आणि म्हणूनच मीच हे सगळं केलं आहे आणि नाव आम्हाला वाटलं आमच्या काकी साहेब लय मोठे आणि थोर आहेत म्हणून ते आम्हाला सांभाळून घेतील म्हणून आम्ही त्यांचं कडं तिथं नेऊन टाकलं, पण कसलं काय लय रातभर विचार केला आणि आमच्या काकीसाहेबांनी अन्न त्याग केला आहे हे आज आम्हाला सहन झालं नाही म्हणून रात्री ठरवलं सकाळी सकाळी उजडलं की सगळ्यांना खरं काय ते सांगायचं आणि आम्हीच हे सर्व केलं आहे, खऱ्या दोषी तर आम्हीच आहोत, आमचे काकीसाहेब दोषी नाहीत. त्यानंतर पोलीस त्याला अरेस्ट करून घेऊन जातात आणि इकडे दुष्यंत त्या कृष्णीला सांगत असतो, बघ मी तुला म्हटलं होतं ना माझी आई कधीच कोणाचंही नुकसान करू शकत नाही, पण तू मान्यच करत नव्हतीस. तू आधी क ॲक्शन घेण्याआधी विचार करत जा, तू काय बोलतेस, कोणाच्या विरोधात बोलतेस आणि ज्यांच्या विरोधामध्ये बोलत आहेस त्यांचं स्टेटस काय आहे आणि त्यांच्यावर ह्याचे काय परिणाम होतील त्यांच्या स्टेटसवर. त्यानंतर इकडे कृष्णी माफी मागते आणि त्यानंतर बाळजाबाई जेलमधनं पोलीस स्टेशनमधनं बाहेर आलेल्या असतात आणि त्या बाहेर आल्यावर स्वतःच्या घरी न जाता कृष्णीच्या घरी येतात आणि कृष्णीला म्हणतात, बघितलं का आता कोण आहे खरा गुन्हेगार. त्यानंतर कृष्णी त्यांची माफी मागते, त्यांना म्हणते मला माफ करा, माझं ह्या वेळेला सगळं चुकलंच गड्या. त्यानंतर ती दुष्यंतही तिथे असतो आणि ती बाळजाबाई त्या सावित्रीकडे बघून म्हणत असते, आता तूच सांग यात चूक आमची आहे का तुझी आहे का ह्या कड्याची आहे. त्यानंतर ती सावित्री म्हणते, मी ह्या कार्टीला आधीच म्हणत होते बाळजाबाई तशा नाही, ते तर लय शुद्ध मनाची बाई आहे, त्या असं नाही करणार. त्यानंतर ती बाळजाबाई त्या कृष्णीला म्हणते,
आता हाय झालेली चूक म्हणल्यावर
गुन्हा तर घडलेला आहे म्हणल्यावर शिक्षा तर व्हायलाच हवी. तर मित्रांनो, हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेचे नवनवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.